नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया बोटी किंवा वजडीची भाजी कशी बनवतात ते. साध्या सोप्या पद्धतीने सोपी अशी भाजी आपण आज बनवणार आहोत. याला तुम्ही पोळी, भाकरी, भात सोबत जसं लागेल तसं खाऊ शकता. सोबत आपण थोडंसं सॅलेड पण घेऊन खाऊ शकता. खूप लवकर तयार होणारी अशी भाजी आहे आणि खायला एकदम एक नंबर लागणारी अशी भाजी आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण स्टेप बाय स्टेप बघूया. हे बघा, यासाठी मी एक किलो अशी ही बोटी घेतलेली आहे. याला छान असं गरम पाण्याने धुवून हळद मीठ टाकून एकदम लिंबू टाकून साफ अशी करून घेते घ्यायची आहे ही. यासाठी मी काळा मसाला, लाल तिखट, हळद, टोमॅटो, कांदा आणि हे तेजपत्ता घेतलेला आहे. याचबरोबर आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, खोबरं आणि तीळ आणि खसखस याचा वापर करणार आहोत. त्याचा आपण वाटण तयार करणार आहोत. कढईमध्ये बघा आपण सर्वात आधी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण कांदा टाकूया. दोन तीन तेजपत्त्याची पानं मी टाकलेली आहेत. आता यामध्ये मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ ॲड करते. आता यामध्ये आपण आपली भाजी ॲड करूया. पहिले छानपैकी मिक्स करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला आटेपर्यंत ही अशीच होऊ द्यायची आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने याला पाणी सुकतं. हे पाणी निघालेलं आपल्याला पूर्णपणे सुकू द्यायचं आहे. म्हणजे हे जेव्हा सुकलं त्यावेळेसच आपल्या भाजीला वास येत नाही. हे बघा, आता आता आपण तव्यावर कांदा भाजायला टाकूया. आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर थोडंसं तेल, म्हणजे आपला कांदा छान असा भाजला जातो. अशा पद्धतीने आपण आता याला छान असा काळसर असा तांबसरच्याही वरती होऊ देणार आहोत. हे बघा, यातलं आता पाणी असं संपत चाललंय. हे अशा पद्धतीने करून घेतलं की याचा वास अजिबात येत नाही. यातलं हे पूर्ण पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे. हे बघा, यातलं पाणी जर संपत आलेलं आहे आणि आता हे तेल तेल यामध्ये उरलेलं आहे. पद्धतीने आपल्याला छान अशी यात हलवून घ्यायची आहे. आपला कांदा बघा एकदम छानपैकी झालेला आहे. आता आपण याला साईडला असं हे करून घेऊया. त्यावरती थोडंसं तेल टाकून तीन मिरच्या टाकते. तुम्हाला मिरच्या यूज करायचं नसेल तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर यावरती मी खोबऱ्याचा किस ॲड करते.
यामध्ये तीळ आणि खसखस ॲड करते. तर छानपैकी आपण भाजून घेऊया. मसाला जास्तही काळा आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर आपली भाजी अशी कडसर अशी लागते जास्त जर भाजला गेला तर. बघा आपला मसाला भाजून तयार आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, आपण प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे. आता हा आपण थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मिक्सरला काढून घेऊया. चला, यातलं पूर्णपणे पाणी असं संपलेलं आहे. हे बघा, त्याला आपण थोडंसं साईड साईडला करून घेऊया. आणि यात एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट ॲड करूया. एक चिरलेला टोमॅटो. अशा पद्धतीने नॉनव्हेजची कोणतीही भाजी केली की तिचा वास येत नाही. तर छान असं आपण परतून घेऊया. हे बघा, आता आपण यामध्ये पाणी ॲड करूया. याला उकळी आली की आपण आता याला कुकरमध्ये ॲड करूया. हे बघा, याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याला कुकरमध्ये ॲड करूया.
हे बघा, कुकरमध्ये मी याला ॲड केले. आता आपण याच्यावर झाकण लावून याला चार ते पाच शिट्ट्या होऊ देऊया. सुरुवातीला हाय फ्लेमवर गॅस ठेवूया, नंतर बारीक करूया. हे बघा, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. आता आपण याला वाटून घेऊया. मिक्सरला पाणी टाकून आपण छानपैकी हे असं खसखस, खोबरे, कांद्याचं वाटण असं वाटलेलं आहे. अशा प्रकारे चार ते पाच शिट्ट्या आपल्याला याच्या होऊ द्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होऊन थंड झाल्या, आपण आता बघूया. छानपैकी शिजलेली आहे. आता आपण याची तुम्हाला जशी बिर्याणी लागेल तशी बिर्याणी किंवा सुकी फ्राय वगैरे भाजीही करू शकता. आता आपण भाजी करूया याची. हे बघा, आता कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाले, त्यात मी लाल तिखट ॲड केलं आहे, कोथिंबीर, खसखस खोबऱ्याचं वाटण आणि आपला काळा मसाला ॲड केलेला आहे. त्याला छानपैकी आपण असं परतून घेऊया. आपण आता यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करते मसाला शिजण्यासाठी. आपला मसाला शिजू देऊया आपण. हे बघा, मसाला छान प्रकारे झाला की त्याला आपोआप असं तेल सुटतं. हे बघ, अशा पद्धतीने मसाला झाला म्हणजे छानपैकी तेल सोडायला सुरुवात करतो. आता यात आपण आपली भाजी ॲड करूया.
तुम्हाला जशी हवे तर त्या प्रमाणात आता यात आपण पाणी ॲड करूया. जास्त पातळ अशी भाजी करणार नाही म्हणून थोडंसंच असं पाणी ॲड केलेलं आहे. आता याला आपण छान उकळू देऊया. यात मी वरतून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आपण भाजीतही मीठ टाकलेलं होतं शिजताना, म्हणून टेस्ट करून लागेल तेवढं मीठ नंतर टाकायचं. आपल्या भाजीला छान असा उकळा आला. आता मी बारीक गॅस करून यावर झाकण ठेवून याला पाच ते दहा मिनटं होऊ देणार आहे. तर आता आपण बघूया. हे बघा, छानपैकी आपली बोटीची भाजी रेडी आहे. चला याला आता आपण गरमागरम सर्व करूया. अशा पद्धतीने आपण ही गरमागरम सर्व करून घेतलेली आहे. याला तुम्ही पोळी, भाजी, भाकरीसोबत, भातासोबत, राईससोबत जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही खाऊ शकता. सोबत सॅलड वगैरे. एकदम छान आणि सुंदर अशी भाजी लागते खायला. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.